बदलापूर घटनेतील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. तळोजा कारागृहातून पोलीस त्याला बदलापूरला घेऊन येत असताना ही घटना घडल्याचं बोललं जात आहे. पोलिसांची बंदूक हिसकावून घेत त्याने पोलिसावर गोळी झाडली. अक्षय शिंदे याने पोलिसावर तीन राऊंड फायर केले होते. त्यानंतर पोलिसांनी आपल्या बचावासाठी अक्षय शिंदेचा एन्काउंटर केल्याचं बोललं जात आहे. या एन्काउंटरमध्ये काही पोलीस देखील जखमी झाल्याचं बोललं जात आहे. पोलिसांनी अक्षय शिंदेवर तीन ते चार गोळ्या झाडल्याची देखील माहिती आहे. त्यात अक्षय शिंदेचा जागीच मृत्यू झाला. बदलापूर घटनेतील आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याने आता या केसचं काय होणार, खऱ्या सूत्रधाराचं नाव समोर येणार की नाही ही शंका आता निर्माण होत आहे. पोलिसांची बंदूक अक्षय शिंदे कसा हिसकावू शकतो, पोलीस इतके निष्काळजीपणा कसे वागू शकतात, ही चिंतेची बाब आहे. मुख्य आरोपीचं नाव समोर येऊ नये म्हणून अक्षय शिंदेचा एन्काउंटर केलाय का? निवडणुकीच्या तोंडावर एन्काउंटर करून निवडणूक जिंकण्याचा हा प्रयत्न आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.